आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. बीडमधील ट्रकचालक तरुणाच्या हत्या प्रकरणाचं खरं कारण समोर, मुलीला विकाससोबत शेतात नको त्या अवस्थेत पाहिलं अन वडील संतापले. बीड जिल्ह्यात विकास बनसोडे या ट्रक चालक तरुणाची हत्या झाल्याची घटना नुकतीच समोर आली होती. या तरुणाला त्याच्या पूर्वीच्या मालकानं 2 दिवस पत्र्याच्या शेडमध्ये डांबून बेदम मारहाण केली होती. यामध्ये विकासचा मृत्यू झाला होता. या घटनेप्रकरणी पोलिसांनी 10 जणांविरोधात गुन्हा दाखल केल्यानंतर तपासाला सुरुवात केली होती. त्यावेळी या हत्येमागील खरं कारण समोर आलंय. विकास अण्णा बनसोडे वयवर्ष 23 याचं ट्रकच्या मालक असणाऱ्या भाऊसाहेब क्षीरसागर यांच्या मुलीशी प्रेमसंबंध होते. या कारणावरून भाऊसाहेब क्षीरसागर यांनी विकासला कामावरून काढूनही टाकलं होतं. विकास बनसोडे हा आष्टी तालुक्यातील पिंपरी घुमरी येथील रहिवासी होता. गेल्या आठवड्यात विकास कड परिसरात आला होता. त्याचा भाऊसाहेब क्षीरसागर यांच्या मुलीशी प्रेमसंबंध होते. हे दोघेजण भाऊसाहेब क्षीरसागर यांच्या घरामागे असलेल्या शेतात आक्षेपार्ह अवस्थेत दिसल्यानंतर मुलीचे वडील संतापले होते. त्यांनी नातेवाईकांसह विकास बनसोडे याला 2 दिवस एका पत्र्याच्या शेडमध्ये डांबून ठेवलं होतं. या ठिकाणी दोरी आणि वायरच्या साहाय्याने विकास बनसोडे याला बेदम मारहाण करण्यात आली होती. मारहाणीमुळे विकासचे संपूर्ण शरीर काळे निळे पडले होते. या अमानुष मारहाणीत विकासचा मृत्यू झाल्याचं लक्षात आल्यावर आरोपींनी त्याचा मृतदेह कड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेऊन ठेवला आणि तिथून पळ काढला. विकास बनसोडे याची निर्घृणपणे हत्या केल्यानं खळबळ उडाली होती. बीड पोलिसांनी या प्रकरणात एकूण 10 जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. यापैकी भाऊसाहेब क्षीरसागर, स्वाती क्षीरसागर, सुवर्णा क्षीरसागर या तिघांना पोलिसांनी अटक केली. इतर आरोपींमध्ये समावेश असलेले बाबासाहेब क्षीरसागर, संकेत क्षीरसागर, संभाजी झांबरे, सचिन भवर, सुशांत शिंदे आणि बाबूराव शिंदे हे अद्याप फरार आहेत. पोलिसांकडून या सगळ्यांचा कसून शोध घेतला जातोय. या प्रकरणी अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा देखील दाखल झाला असून या प्रकरणाचा अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी हनपुडे पाटील करत आहेत.